आज खऱ्या अर्थाने म्हणजे दिवाळीला सुरुवात झाली माझ्या. तर पहिल्यांदा मी काय करायला घेतले ते बघू. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता सगळ्यात अगोदर मी इथं सुंठ पावडर, वेलदोडे पावडर आणि धने पावडर करणार आहे. त्यासाठी मी धन उन्हात ठेवले होते, आता नंतर चांगले भाजून घेते. चा खमंग जर चांगले धने जर भाजून घेतले ना एकदम छान अशी म्हणजे वास येतो पावडरचा. आणि नंतर इथं मी सुंठ टेचून घेतली खलबा खलबत्त्यात, म्हणजे मिक्सरला लावता येईल. आणि वेलदोडेसुद्धा मी गरम करून घेतले थोडंसं, म्हणजे पावडर नाही का चांगली होते. आणि अख्खे वेलदोडे आहेत ना ते तसंच मी नेहमी असं बारीक करत असते. तर इथं बघा धनंसुद्धा किती छान असं एकदम असं भाजल्यात, वाससुद्धा एकदम असा चांगला येतोय. म्हणजे पावडरसुद्धा आपली चांगली बारीक होते आणि वाससुद्धा धन्या पावडरचा चांगला येतो. तर माझी सुरुवात ह्या आज सुंठ पावडर, वेलदोडे पावडर आणि धना पावडरपासून झाली. म्हणजे घरात तशी आहे थोडीशी शिल्लक, पण आता दिवाळीला म्हणल्यावर जास्त प्रमाणात लागतं, तर हे पहिलं करून घ्यावं लागतं काम, कारण शेतातल्या कामांमुळं म्हणजे हातच लागत नव्हता, असं झालं होतं सगळं. आणि इथं माझं चालू होतं काम, अजून स्वयंपाक व्हायचा होता, तर श्रेया भाज्याही करणार होती, पण माझं तोपर्यंत चालू होतं. म्हणलं तोपर्यंत मी धने वगैरे भाजून घेते आणि नंतर मग तू भाजी वगैरे कर, मला अजून परत चपात्या बिपात्यासुद्धा करायच्या होत्या. तर आज संध्याकाळच्या मी चपात्याच बनवणार आहे. आणि पोरींची सुद्धा म्हणजे थोडीफार अशी मदत होतच असते. तर सगळी घाईच गडबड झाली एवढी, कारण आज शेतातसुद्धा दिवसभर कामच चालू होतं. आत्ताशी कामं संपली, म्हणजे संपली नाहीत तशी चालूच आहेत, पण आता जी महत्त्वाची जी होती घाई गडबडीची ती तरी थोडेफार अशी आटोक्यात आली आहेत. आता श्रेया तिथं भाजी बनवण्यासाठी आली, त्यामुळं मला आता खालीच यावं लागलं. आणि खलबत्तासुद्धा एवढा म्हणजे जड आहे, आणि वरून जर ठोके घालून जर खाली, कारण सुंठीला जर टेचायचं म्हणलं ना जास्त हे लागतं, नाही का, जास्त टेचावं लागतं, ठोके घालावे लागतात, त्यामुळं त्यामुळं मी खालीच आले बसले. आता मी मला पण हिरवळ दिवसभर असा कंटाळाच आलेला होता, पण आता दिवाळी तोंडावर आली म्हणल्यावर आता सगळी कामं पटपट आवरली पाहिजेत, म्हणून मी अगोदर सगळ्यात पावडरी बनवायला सुरुवात घेतली. आता मिक्स खलबत्त्यात मी सगळी सुंठ अशी टेचून घेतली आणि नंतर मग मिक्सरला बारीक केली.
मिक्सरला बारीक केली म्हणजे पूर्ण सगळं असं बारीक होतं आणि असं आपलं वायासुद्धा काही जात नाही. थोडंफार जे राहतं ते नंतर मग आपण चहा पावडरमध्ये टाकण्यासाठी ठेवायचं, म्हणजे चहात नाही का नेमकं वापर होतो त्याचा. आणि आता थंडी पण आली आहे, थंडीत वेलदोडा आणि पावडर आणि सुंठ पावडर जर चहामध्ये टाकली ना तर एकदम खमंग वास सुटतो. आणि थंडीत तर सकाळी सकाळी चहा सगळ्यांनाच प्यावासा वाटतो, कारण थंडी भरपूर पडते. चहा पिल्याशिवाय काही म्हणजे एकदम असं तरतरपणा वाटत नाही. तर इथं बघा सुंठ पावडर माझी बनवून झाली. आता सगळी आता भरून ठेवायची. आता नंतर मला परत वेलदोडासुद्धा पावडर करायची. वेलड वेलदोड्याची पावडर बनवून ठेवली आणि सुंठ पावडर बनवून ठेवली ना म्हणजे पटकन हाताला येते, पटकन आपल्याला वापरता येतं. आता थोडंसं धना पावडर पण बनवणार आहे. धने भाजून ठेवलेत. जास्त लगेच गरम गरम धने बारीक केलं ना की जास्त म्हणजे असं बारीक होत नाही लगेच. थोडंसं जरा नॉर्मली असं कडकपणा होऊन द्यायचं. जसं की आपण कसे शेंगदाणे भाजतो आणि गरम गरम ह्याच्यात कसे असे ह्या होतात दबतात, तसं नाही. थोडंसं कडक थंड झाले कसे कडक होतात तसं धना पावडरचं सुद्धा आहे. पण अगोदर आता म्हणलं हे सगळं आता बनवून घ्यावं. आता वेल वेलदोडेसुद्धा मी पूर्ण असे टलपाऱ्या न सोलता पूर्ण सगळे बारीक केले आणि आता ते सुद्धा मी चाळून घेते. आता वेलदोडे जास्त मोठे येतं मोठे होते त्यामुळं पूर्ण असं बारीक झाले नाही, थोडंफार राहिले. आता जाऊ दे, चहा पावडरमध्ये वापरता येईल. नाहीतर काही वेळेस काय होतं पूर्ण सगळं असं बारीक होतं वेलदोड्यासुद्धा, त्यामुळं काही टेन्शन नसतं. आता झाली दोन्ही प म्हणजे पावडरी तरी बनवून झाल्या. आणि हे राहिलेलं आता मी चहात आपल्याला वापरता येईल म्हणून मी एका डब्बीत असं सेपरेट असं भरून ठेवलं. आता चला एवढं तरी काम झालं. कसं एक एक काम होत गेलं ना की टेन्शन जातं. आणि दिवाळी म्हणलं की खरंच दिवाळी म्हणजे बाकीच्या छान दिवाळी काढत नाही, तर आपल्या बायकांची सुद्धा कामाची एवढी कसरत असते, आपलंसुद्धा ती शरीराचं सगळं दिवाळं बाहेर काढत असते बघा. मी तर असंच म्हणते, कारण एवढं आपल्याला किती केलं ना एवढं. आणि दिवाळीचं काम हे सगळं आपण जे पदार्थ बनवतो ते सगळं एवढं बारकाईची कामं असतात की काय विचाराची सोय नाही, ते काय तुम्हाला वेगळी सांगायची गरजच नाही. एवढा थकवा येऊन जातो आणि सतत तेलकटाचा वास. आता इथं श्रेयाने भेंडीची भाजी बनवली होती, पण आज मंगळवार असल्यामुळं यांना दुसरं काहीतरी नॉनव्हेजचं खायचं होतं, म्हणून मी इथं सुकट बनवायला घेतली. म्हणलं सुकट बनवूनच कणिक मग कणिक मळून ठेवली आयुष्याने, नंतरच मग चपात्या बनवाव्यात. अजून बरीच कामं इथं, अजून पुढं तर खूप मज्जा आहे. <laughs> तर तीसुद्धा तुम्हाला म्हणजे समजेलच काय मज्जा झाली ती.
तर इथं बघा आता कांदा भाजत आला आणि नंतर इथं थोडंसं मी तिखट घातलं, कारण मी सुक्कीच बनवणार आहे, त्यामुळं थोडंसं मीठसुद्धा घातलं. जास्त मीठ नाही घातलं मी, कारण सुकट बोंबील जे असतात ते थोडंसं त्याच्यात मीठच असतं. थोडीशी हळद टाकली, थोडीशी धना पावडर टाकली आणि आता कोथिंबीर नव्हती म्हणून मी इथं कसुरी मेथी घातली. मी कधी जर धना म्हणजे कोथिंबीर नसेल तर कसुरी मेथीच वापरते. तर इथं बघा मी सुकट थोड्या वेळ एक पाच मिनटं पाण्यात ठेवली होती, धुवून घ्यायची सुकट आणि नंतर मग पिळून घ्यायची, कारण जे कचकच जे लागते ना, आपण काय काय वेळी तसं जर केलं तर ती कचकच लागते. अशी भिजवून एक पाच मिनटं पाण्यात ठेवायची आणि धुवून घ्यायची, नंतर पिळून फ्राय करायची किंवा भाजी बनवायची. अजिबात कचकच लागत नाही आणि खायला पण बघा म्हणजे असं चव पण येते चांगली. तर आता सुकी बनवायची, त्यामुळे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला, म्हणजे जास्त अशी कडक पण राहणार नाही. आणि सुकी बनवायची म्हणलं ना की भिजवूनच घ्यावी नक्कीच, कारण धुवून घेतली ना कचकच पण लागणार नाही आणि आपल्या दाताखाली टच टच पण करणार नाही. तर इथं श्रेयाने बघा मी धने भाजून ठेवले होते, श्रेयाने इथं धना पावडर बनवून सुद्धा घेतली, मला चाळावीसुद्धा लागली नाही, एवढी बारीक झाली का तर भाजून घेतला आणि एक पाच दहा मिनटं थोडंसं तसंच ठेवून दिलं होतं. धना पावडरसुद्धा झाली, अर्धा किलोची धना पावडर केली. आता काय होतं आमच्यात आता कोणी ये जा पाहुण्या रावळ्यांचे होते नंदांचे काय अशी, आता त्यामुळं नॉनव्हेज हे लागतंच, त्यामुळं ते सुद्धा पाहिजे होतं, कारण माझी धना पावडरसुद्धा संपली होती. संपलेली आता पंधरा दिवस झाले होते. श्रेयासुद्धा ओरडत होती नॉनव्हेज करताना धना पावडर सौदा पावडर लागती. आता सौदा पावडर काय बनवली नाही, तीसुद्धा आता बनवेल. आणि इथं सकाळी बघा नाही काल मी इथं गहू soji काढण्यासाठी थोडेसेच घेतले होते, एक दोन अडीच किलो असतील. तर मी एक तास दीड तास पाण्यात ठेवले होते, दीड तास पाण्यात ठेवले होतं गहू. आणि नंतर मग रात्रभर सुती कापडात बांधून ठेवलं आणि आता बघा पसरावलंसुद्धा. आता दुसरं पसरावून नंतर चांगलं आता ते हडका म्हणजे असं हे झालं, असे निम्म असं आपण नाही का म्हणत, जसं की जास्त असं वाळ कडकसुद्धा नाही की दा जेणेकरून दाताखाली थोडंसं आपल्या हे झालं पाहिजे. तर ही soji आहे, आता मी मागंसुद्धा एकदा काढली होती. तर बारकी जर गिरणी असेल ना तर बारक्या गिरणीवर सुद्धा होती. आता मी माझ्या स्वतः बारक्याच गिरणीवर दळून पण घेतली. आणि इथं बघा आता सगळ्यांची आता जेवणं चालू इथं. आता मला एवढं हे म्हणजे करायचं एवढं टेन्शन आले. आता मला जे भूकसुद्धा एवढी नव्हती, कारण कारण असली कामं म्हणली ना की भूकच लागत नाही, कवा भूक पळून जाते हे सुद्धा कळत नाही. सकाळी जेवण केलं होतं तरी पण एक चपाती कशी बशी खाल्ली आणि हात धुवून इकडं आले पटकन. आता सगळा राडाच तिकडं, आता इकडं सुद्धा सगळा अजून बाजार भरायचा राहिला होता, आता तो उद्या भरेन, पण आता हे तरी म्हणलं काम आवरून घ्यावं. आणि आता माझी फजिती बघा, माझ्या एवढं पटकन लक्षात येईना. मी पहिल्यांदा कापड बांधून हे करायला घेतलं, चाळायला घेतलं, ते सुद्धा होईना. परत चाळणी घेतली मोठी, की मला वाटलं की कोंडावर राहील म्हणून, तर बघा ह्या चाळणीतून सुद्धा सगळं खाली पडून गेलं. आता काय डोके चालेना. आता मी परत दुसरी चाळण घेतली, माझी बाजरीची आणि तांदळाची चाळण आहे. मला वाटलं त्यांनी तरी म्हणजे होईल, कारण काय होतं आपण अशा गोष्टी रे कधी अशा एवढ्या करत नाहीत. कारण मी आता soji काढलेली सुद्धा दोन तीन वर्ष झालं, त्यामुळे एवढं लक्षात येत नव्हतं. आणि soji मी याच्यासाठी काढली की आपण एरीवारी तर नाही का रव्याचंच असं हे करतो, तर मी थोडीशीच काढली, पण आपल्याला म्हणजे चव जास्त आणि पौष्टिक असते. आपलं काही जरी केलं तरी घरचं, पहिली जुनी लोक लोक काढायची बघा, आपली आजी ही नाही का, आमची आजी म्हणजे भरपूर अशी म्हणजे soji काढून आणायची दिवाळीला. तर बघा त्यासुद्धा चाळणीने माझं चाळून झालं नाही, एवढी मी वैतागली होती. आता मग काय करावं. नंतर इथं बघा नंतर मी आपली पिठी चाळण जी असते ना, पीठ आपली चाळायची चाळण, त्या चाळणीने मी ते चाळून घेतलं. तर इथं एकदम असं भारी आलं, माझ्या लक्षातच येत नव्हतं. आता काकी मला बोलल्या होत्या, काकींनी काढली होती, काकी बोलल्या होत्या ह्या चाळणीने चाळायचं, पण कामाचा एवढा व्याप आणि कामाच्या गडबडीत मी विसरून गेले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, तर बघा आता आपल्या चाळणीने म्हणल्यावर चांगलं म्हणजे चाळून पण निघलं, रवा बाजूला निघाला, ते वरचा कोंडा जो आहे तो, आणि जो खाली रवा आणि जो मैदा पडतो तो खाली पडत होता, एकदम असं म्हणजे छान होत होतं. तर पूर्वी किती म्हणजे आमच्या आजी तर दोन दोन तीन तीन पायल्याची soji अशी काढून आणायची. आमची आई आणि दोघी ते पायात धरून असं soji काढायच्या. तर आता आपल्याला डबल माणूस नाही आणि असं हे पण होत नाही, तर कोण आपल्याला असं करू लागणार ना. मग आता म्हणून मी प आता ते ह्यालाच हे करणार, पातेल्यालाच आता बांधणार. तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदा तसं केलं तसंच करणार, कारण आता आपण पहिल्यांसारखं पहिल्या सोज्या पण एवढ्या भरपूर असायच्या काढायच्या. आमच्या आजी पण भरपूर soji काढून आणायची. आमच्या आजीचं आणि आईचं दिवसभर ते चालायचं. संध्याकाळचा उशीर झाला, संध्याकाळचं सुद्धा त्यांचं चालायचं, ते वयाच घाळ म्हणजे वयाचनं ते गाळणं. आणि नंतर बघा आता सगळं असं पूर्ण असं चाळून घेतलं, कोंडा बाजूला काढला. आणि आता हे असं मी मोठा बागायतदार आहे. तुम्ही ओढणी पातळ वगैरे असली तरी तसं करू शकता, जर कोणाला जर काढायची असेल soji तर. आणि खरं सोजीचं म्हणजे चविष्टच असतं, आपण शेवया करू किंवा काही करू चविष्टच असतात. पण आता सगळं आपल्याला सवय कशी लागली, फक्त आयतं दुकानातून आणायचा रवा आणि करायचं. पण आपण चव जर म्हणाल तर खरं सोजीच्या बाकरासाठी जर वापरलं किंवा आपण लाडू बनवतो ते, तर एकदम अशी म्हणजे छान चव असते सोजीची. ज्यांनी तुम्ही कोणी खाल्ली म्हणजे खाल्लं असेल सोजीचं तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल बघा. तर आता बघा, आता खाली म्हणजे आता मैदा पूर्ण असा पडतोय आणि वर असा रवा रवा राहतो. तर आता पूर्ण हे मला सगळं असंच आता मला करून घ्यावं लागणार. आता माझा बराच वेळ जाणार आहे, मला अकरा साडे अकरा तर नक्कीच होणार, कारण soji काढणंसुद्धा काही सोपं काम नाही, ते सुद्धा खूप बारकाईचं काम असतं. पहिल्या बायका खरंच म्हणजे सुगरण एवढ्या होत्या, एवढ्या मोठ्या soji काढायच्या, वैसगाळ करायच्या, पण खायच्या मात्र पौष्टिकच, आपल्यासारखं असं विकतचं नव्हत्या खात, कारण आपल्याला सवयच झाली तशी. फक्त विक दुकानातून आणून खायचं. आता घरात गहू हे भरपूर असतात, पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि पौष्टिक खायचं विसरून जातो. आणि सगळ्यात जर भारी जर म्हणाल ना तर याचा जर आपण रवा किंवा लाडू जर बनवले ना सोजीचे, एकदम चविष्ट लागतात. तर मी सुद्धा आता ठरवले, आपण सुद्धा कधीतरी वेळ जर मिळाला तर असं soji नक्कीच काढावी, कारण थोडी का होईना काढायची. आता इथं बघा रवा दिसतोय तुम्हाला खाली पडल्यासारखा, रव्यासारखा, तर वर पूर्ण असा रवा राहतोय, एकदम असा छान झालाय. तर कुठलीही गोष्ट आपण मनापासून जर केली ना ती नक्कीच पूर्ण होते, फक्त आपल्याला आवड लागते. की कष्ट कितीही पडू द्या, कष्टाचं काही नसतं, माझं तर तसंच असतं. पण एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर मनापासून करायची, म्हणजे ती परफेक्ट होतेच. तर इथं बघा खाली मैदा तुम्हाला मी आता थोडं सोडून दाखवलं. इथं मैदा बघा एकदम असा छान आलाय, कलर थोडासा म्हणजे चेंज आहे, थोडासा किंचितचा आपला विकतचा मैदा आणि हा, आणि बघा एकदम असा हाताला असा चिकटतोय, असा त्याचा म्हणजे मुठ्ठा होतोय. तर मैद्याच्या शंकरपाळ्यासुद्धा ह्या एकदम अशा भारी होतात, अशा म्हणजे चवीला तर होतातच, पण अशा खास्त्यासारख्या होतात बघा. तर मी आता हे करून घेते पूर्ण, मला बराच वेळ जाईल. तर चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.